जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज या ठिकाणी आपल्या तळेगावातील असणारे आणि सगळ्यांचेच असणारे प्रेरणास्थान म्हणजे सरदार सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी आमच्या सर्व मार्गदर्शक सर्व या ठिकाणी या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेले आहेत. आजच्या या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने जमलेल्या असणाऱ्या मान्यवरांना त्यांचे असणारे जे अनुभव आहे, त्यांचे असणारे विचार ते आपल्या या चॅनलवरनं मांडणार आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याबद्दल असणारे त्यांचे विचार.
हिंदवी पतपातशाही जी निर्माण छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली, त्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये बारा मावळ्यातला देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, बारा बलुतेदार या सर्व समाजाचा सहभाग होता. त्यातीलच तळेगावचे येसबा पाटील दाभाडे हे शिवकार्यामध्ये, हिंदवी स्वराज्याच्या कार्यामध्ये सहभागी झाले होते. येसबा हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते. छत्रपतींचा सहवास पूर्वपुण्याईने या घराण्याला लाभला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळेला येसबा उपस्थित होते. येसबांचा सगळा परिवार रायगडावर, राजगडावर शिवाजी महाराजांच्या तैनातीत होता. येसबांचे थोरले चिरंजीव खंडेराव दाभाडे यांना शिवछत्रपतींच्या तालमीत त्यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मशिक्षण, शास्त्र शिक्षण, शस्त्र शिक्षण असं मिळालं. शिवशंभूंच्या बलिदानानंतर हिंदवी स्वराज्यामध्ये जो प्रसंग आला, त्याला जी घराणी सामोरी गेली, त्यामध्ये खंडेराव दाभाडे हे फार मोठं व्यक्तित्व आहे. राजाराम महाराजांचा जिंजीचा प्रवास खंडेराव दाभाड्यांनी आणि त्यांच्या बंधूंनी तिथपर्यंत केला. त्याच्यामध्ये त्यांच्या बंधूंचं निधन झालं आणि त्या कर्तृत्वाचा पुरस्कार म्हणून राजाराम महाराजांना जिंजीला सुखरूप पोचवल्याचा पुरस्कार म्हणून सरसेना खासकेल नावाचा किताब आणि सैन्याची मोठी तुकडी तुकडी खंडेराव दाभाड्यांना देण्यात आली. खंडेराव दाभाड्यांच्या पराक्रमाचा गाथा तिथून सुरू होतो. तो बाळाजी विश्वनाथ पेशवे आणि बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली जी दिल्लीला फौज गेली होती, त्या फौजेचं सेनापतित्व खंडेराव दाभाड्यांकडे होतं. असा हा पराक्रमी योद्धा ज्या ठिकाणी विसावला ते हे पवित्र ठिकाण आहे. त्या पवित्र ठिकाणी आज त्यांचा अंत्यसंस्कार झालेला आहे. त्यांचं तळेगावीच वृद्धापकाळाने निधन झालं. त्यांच्यानंतर मातोश्री सरसेनापती उमाबाई साहेबांनी त्यांची ही समाधी बांधली. आपल्याला या समाधीचं महत्त्व आपल्या जवळ असल्यामुळं ते आपल्याला नाही आहे, पण भारताच्या इतिहासामध्ये बाबासाहेब पुरंदरे असं म्हणतात की ही दुर्मिळ समाधी आहे. दुर्मिळ म्हणजे त्याच्यावरची शिल्प, त्याची रचना ही त्या व्यक्तित्वाला साजेशी अशी रचना उमाबाईंनी स्वतः करून घेतली. बाबासाहेब, आदरणीय बाबासाहेब असं म्हणायचे की या समाधीला वज्रलेप करायला हवा, कारण ही मौल्यवान समाधी आहे. आणि म्हणून ही स्मारकं, ही स्फूर्तीस्थानं आपल्या वारसा विकास करत असताना वारसाचंही जतन झालं पाहिजे. परवाच मोदीजींनी सांगितलं, विकास आणि विरासत ही दोन्ही घेऊन चाललं चाललो तर भारताला चांगला भविष्य, चांगलं भविष्य आहे. आणि म्हणून खंडेराव दाभाड्यांचं व्यक्तित्व असेल, यशवंतराव दाभाड्यांचं व्यक्तित्व असेल, बाबूराव दाभाड्यांचं व्यक्तित्व असेल किंवा उमाबाई साहेबांचं व्यक्तित्व असेल, या व्यक्तित्वाचा इतिहास तळेगावच्या उमरा उमरा बोलतो आहे. फक्त ऐकायला आपलं ऐतिहासिक आणि भावनिक मन हवं. ते मन जर जपलं तर हीच स्मारकं आपल्याला स्फूर्ती दिल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं या निमित्ताने बोलून थांबतो.
धन्यवाद. आज ज्या मार्गदर्शनातनं जे विचार लाभले, आपल्याला कळले, ते अतिशय मोलाचे आहे आणि येणाऱ्या भविष्य काळात आपल्या तळेगाव दाभाडे असणारा जो इतिहास आहे तो इतिहास आज गुरुजींच्या माध्यमातून आपल्याला कळलाय. मला सांगायला आनंद वाटतो की आपण या पराक्रमाच्या असणाऱ्या भूमीमध्ये, तळेगावच्या भूमीमध्ये राहतो. तो पराक्रम शौर्य माझ्या छत्रपती शिवरायांच्या, माझ्या सरसेनापती उमाबाई दाभाडे आणि खंडेराव दाभाड्यांच्या पराक्रमाचा आहे. त्यामुळे पराक्रम हा आपल्या या मातीतला आहे. त्यामुळे इथला प्रत्येक मावळा हा कायम या स्मृतीला जागणारा आहे. त्यामुळे सदैव आपण या स्मृती स्थळाला, या स्थळाला आपण सर्वांनी आवर्जून भेट द्यावी, हीच आपल्या सर्वांना विनंती करून आपणा सर्वांना या ठिकाणी येण्याचे आवाहन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.